भारत माता की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा भारत माता की
विजय असो! विजय असो! जय! महायुतीचे उमेदवार सन्माननीय देवदत्त दामोदर कदम यांच्या प्रचारार्थ आम्ही आज प्रचारसभा घेत असताना माझ्या सायशी गावातून प्रत्येक मतदाराचं आणि प्रत्येक बंधू भगिनींचं कमळ या निशाणीला चांगला प्रतिसाद आहे. सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार साहेब नारायणरावजी राणे, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे महायुतीचे सर्व नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आमचा विजय हा निश्चित आहे. आम्ही विजय हा कामाच्या जोरावर मागत आहोत. सन्माननीय पालकमंत्र्यांनी केलेलं काम या जिल्ह्याला ज्ञात आहे. त्याच जोरावर आम्ही ही इलेक्शन निवडणूक लढवत आहोत. तरी सर्व मतदार बंधू भगिनी आम्हाला येत्या 7 तारीखला मतदान करून भरघोस मताने निश्चितपणे निवडून देतील ही आशा व्यक्त करतो.
सन्माननीय आमचे नेते नारायण राणेराव, खासदार नारायण राणे, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे जिल्हा अध्यक्ष सावंत साहेब, तसेच आमचे तालुका अध्यक्ष राजा भुजबळ साहेब, आमचे सरचिटणीस संदीप साटम व सर्व कार्यकर्त्यांनी मला जी उमेदवारी दिली त्याबद्दल आधी मी त्यांचं सर्वांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे जे आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी जी विकासाची कामं केली त्या विकासाच्या कामाच्या जोरावर आज माझा विजय हा निश्चित आहे. आणि प्रत्येक घरोघरी जातो, प्रत्येक मतदाराच्या घरी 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 जातो, त्याचप्रमाणे तिथे माझा प्रचाराचा जोम असल्यामुळे माझी निशाणी, माझा विजय हा पक्काच आहे. मतदारसंघामध्ये जात आहे, तिथे जनतेकडनं चांगला कौल मिळाला आहे. तरीच माझी निशाणी कमळ आहे. ही जनतेने कमळ निशाणीवर मतदान करून मला विजयी करा. धन्यवाद.